शिर्डीतील सामाजिक संघटना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या माध्यमातून गेल्या 13 वर्षांपासून भव्य शिवजयंती उत्सव सोहळा साजरा केला जातो व यानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात येतात. त्यापैकीच अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यात नावलौकिक असलेली भव्य छत्रपती शिवाजी महाराज चषक अर्थात शिर्डी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा ही जिल्ह्यासह राज्यातील क्रिकेटप्रेमींसाठी एक अनोखी पर्वणी असते. दरवर्षी लाखोंच्या बक्षिसांची लयलूट या स्पर्धेत खेळाडूंवर व विजेत्या संघांवर केली जाते. या वर्षी देखील येत्या 11 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी 2026 दरम्यान साईनगरीत साईबाबा क्रीडा मैदानावर क्रिकेटचा थरार रंगणार आहे. उद्या दिनांक 11 फेब्रुवारी रोजी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, मुख्याधिकारी सतीश दिघे, नगराध्यक्षा सौ जयश्रीताई थोरात, उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके तसेच सर्व नगरसेवक यांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन सोहळा संपन्न होणार असून शिर्डी व परिसरातील क्रिकेटप्रेमींनी या उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावण्याचे आवाहन युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील लाखोंची बक्षिसे पाहावयास मिळणार असून विजेत्या संघांना प्रथम पारितोषिक 2 लाख रुपये रोख आणि नवी कोरी बुलेट दुचाकी, तर दुसरे बक्षीस 1 लाख रुपये रोख आणि बुलेट दुचाकी, तसेच तृतीय बक्षीस 70,000 रुपये रोख व इलेक्ट्रिक दुचाकी वाहन, त्याचप्रमाणे बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन, सामनावीर, मालिकावीर अशी भव्य बक्षिसांची लयलूट केली जाणार असल्यानं व प्रेक्षकांसाठी देखील दररोज लकी ड्रॉच्या माध्यमातून एक सायकल देण्यात येणार आहे. तर ह्या वर्षी प्रथमच महिलांसाठी खास बैठक व्यवस्था करण्यात आली असून महिलांसाठी स्वतंत्र लकी ड्रॉच्या माध्यमातून 5 बक्षिसे व दररोज सामने पाहावयास येणाऱ्या महिलांसाठी अखेरच्या दिवशी इलेक्ट्रिक दुचाकी लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम मी युवा शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व क्रिकेट प्रेमींनाचे मी स्वागत करतो. युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना, आमच्या संघटनेला आज 14 वर्ष परिपूर्ण होत आहे आणि आम्ही दरवर्षी म्हणजे तालुक्यात सगळ्यात मोठा क्रिकेटचा उत्सव हा आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही साजरा करतो. तर उद्यापासून आपल्या SPL पर्व 6वे हे सुरू होत आहे. त्याचं उद्घाटन उद्या सायंकाळी 4 वाजता आपले संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री माननीय श्री गाडीलकर साहेब व त्याचप्रमाणे शिर्डीचे मुख्याधिकारी साहेब श्री सतीजी दिघे सर यांच्या हस्ते होणार आहे. आता उद्यापासून आपण बघतोय की क्रिकेटचे सामने सुरू होणार आहे. मी संघटनेच्या वतीने सर्व तालुक्यातील सर्व क्रिकेटप्रेमी व सर्व जे स्पर्धक असतील त्यांना मी शुभेच्छा देतो व क्रिकेटप्रेमींना आवाहन करतो की उद्या मैदान सजलं आहे, बॅट रेडी आहे, फक्त आम्हाला अपेक्षा आहे ज्या मैदानातले जे स्पर्धक आहे त्यांच्या खेळाची व बघणाऱ्या प्रेक्षकांच्या टाळ्यांची.
आता आमचे हे क्रिकेटचे 6वं वर्ष. आता दरवर्षी आमचे बक्षिसाची संख्या तर तालुकाभर माहिती आहे, म्हणजे हे बक्षीस तालुक्यातले सगळ्यात मोठे बक्षीस म्हणून बक्षीस देणारी संघटना म्हणून आमची ओळख आहे. क्रिकेट घेणं सर्वात पहिल्यांदा मी क्रिकेटबद्दल, क्रिकेट घेणं ही संकल्पना हे तालुक्यातील जेवढे स्पर्धक असतील, जेवढे युवा पिढी असतील त्यांना एक स्टेज मिळावं म्हणून किंवा त्यांना एक माध्यम मिळावं म्हणून आम्ही ही क्रिकेटची संकल्पना आयोजित केली व त्याचे हे 6वं वर्ष आज तुम्ही बघू शकतात की या 6व्या वर्षात पदार्पण करत असताना की दरवर्षी आम्हाला जो स्पर्धकांचा, प्रेक्षकांचा जो प्रतिसाद भेटतो तो दरवर्षीपेक्षा द्विगुणित असतो. यावर्षी माझं तर अपेक्षा असेल की ऑनलाईन जे आम्हाला प्रेक्षक बघत असतात ते 2-3 लाखाच्या वर असणार आहे, की मागच्या वर्षी ते आम्ही 1.5 लाखाचा आकडा क्रॉस केला आणि जे मैदानात येणारे प्रेक्षक आहे त्यांची तर संख्या ही 40-50 हजार वर जाईल एवढ्या 12 दिवसाच्या आत. आता क्रिकेटचे जे बक्षीस आहे, पहिलं जे बक्षीस आहे आपलं की ती संघ मालकासाठी 2 लाख रुपये, सॉरी संघासाठी 2 लाख रुपये व संघ मालकासाठी बुलेट. दुसरं बक्षीस जे आहे संघासाठी 1 लाख रुपये व संघ मालकासाठी बुलेट. तिसरं बक्षीस जे आहे आपलं 70,000 रुपये संघासाठी व संघ मालकासाठी इलेक्ट्रिक बाईक. आणि चौथं बक्षीस आहे हे संघ मालकासाठी इलेक्ट्रिक बाईक.
पालकमंत्री 14 तारखेला.
व आता हे झाले क्रिकेटच्या सामन्याचे बक्षीस. पण क्रिकेटच्या सामन्यातील जे छोटे छोटे मोठे मोठ्या गोष्टी घडतात, जसं बेस्ट ऑफ बेस्ट बॉलर, परत 6-4 यासाठी जे बक्षीस आहे हे दररोज आपल्याला वेगवेगळे बक्षीस आहे ते नगदी रूपात आहे. त्याचप्रमाणे दररोज इथं जे प्रेक्षकांसाठी आम्ही लकी ड्रॉ ठेवलेला आहे, इथं दररोज प्रेक्षकातून आपण लकी ड्रॉची चिठ्ठी काढणार आहे व एका भाग्यवान विजेत्याला आपण इथं दररोज सायकल दिली जाणार आहे. व त्याचप्रमाणे या सामन्यांचे चालू असताना 14 तारखेला आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले आधारस्तंभ मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची उपस्थिती असणार आहे. त्यामुळे 14 तारखेला तर आपले सर्वच क्रिकेट प्रेमी व शिर्डीतील जे इच्छुक ग्रामस्थ असतील त्यांनी मोठ्या संख्येने इथं हजेरी लावा व आपली जी स्पर्धा सुरू होती त्याला आपण आपल्या स्वच्छंद मनाने उत्स्फूर्त प्रतिसाद द्या, हीच मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
गेल्या 14 वर्षापासून युवा शिर्डी ग्रामस्थ या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात शिर्डी शहरामध्ये संपन्न करत असतो. आज आमचं या शिर्डी प्रीमियर लीगचं 6वं वर्ष आमचं या ठिकाणी आज पार पडत आहे आणि या 6व्या वर्षात पदार्पण करताना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच आमचे मार्गदर्शक आमचे नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिर्डी नगर परिषदेमध्ये गेल्या कमीत कमी जे अर्ध राज्य म्हणू आपण ते महिला राज झालेलं आहे आणि या महिला राजमुळंच आम्ही एक निर्णय यावर्षी आम्ही खास युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही घेतला की आपण महिलांसाठी आपल्याला काय करता येईल. तर आमची संकल्पना एक होती की क्रिकेट हा जो आहे हा पुरुषांचा खेळ आहे, पण आपण गेल्या मागच्या काही वर्षामध्ये किंवा मागच्या काही महिन्यांमध्येच आपल्या महिला ज्या आपल्या देशाच्या महिला असतील त्यांनी विश्वचषक या भारताला आपल्याला मिळवून दिला. म्हणजे क्रिकेटची ओढ ही महिलांमध्ये पण बऱ्यापैकी आज आलेली आहे. ती आम्ही या तालुक्यात वाढवण्यासाठी खास महिलांसाठी आम्ही एक या ठिकाणी तुम्ही बघत असाल बैठक व्यवस्था आपण केलेली आहे. या ठिकाणी फक्त महिलाच या ठिकाणी बसणार आहेत आणि आपण जी लाईट या ठिकाणी लाईटची परत त्यांची सिक्युरिटीची पूर्ण जबाबदारी ही संघटनेच्या मार्फत घेण्यात येणार आहे. तसेच या महिलांसाठी, फक्त महिलांसाठी आपण दररोज 5 ते 6 लकी ड्रॉ या ठिकाणी प्रत्येक दिवशी सामने संपल्यानंतर आपण ठेवलेले आहे. तसेच या महिलांसाठी आपण शेवटच्या दिवशी ज्या सलग 7 दिवस किंवा 6 दिवस ज्या महिला या ठिकाणी उपस्थित राहतील त्यांना आपण कुपन देणार आहोत आणि त्या कुपनच्या माध्यमातून शेवटच्या दिवशी आपण त्या जी भाग्यवान महिला असेल तिला इलेक्ट्रिकल बाईक ही आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून काढणार आहोत आणि जी भाग्यवान महिला असेल तिला शेवटच्या दिवशी इलेक्ट्रिक बाईक ही आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच आमचे नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खास महिलांसाठी या ठिकाणी आम्ही या भव्य दिव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं आणि सर्व शिर्डीकरांसाठी या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. मी सर्व शिर्डीतील आमच्या माता भगिनी असतील, तालुक्यातील माता भगिनी असतील यांना विनंती करेल की मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा. तुम्ही या ठिकाणी आलात, क्रिकेटचा आनंद घ्या, बक्षिसं जिंका, एवढीच आमची मनापासून इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.